नमस्कार, मी डॉक्टर जान्हवी सप्रे लाडे. sapre foodsच्या sansanit या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या सदरामध्ये आम्ही हिंदू धर्मातील विशेषतः महाराष्ट्रातील सणांबद्दल माहिती देतो आणि या सणांना अनुषंगाने जी जोडली गेलेली खाद्यसंस्कृती आहे याची देखील माहिती आम्ही इथे देतो. आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू नववर्षातील पहिला सण आणि तो म्हणजे गुढीपाडवा. या वर्षातील पहिला महिना म्हणजे चैत्र आणि चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी आपण गुढीपाडव्याचा सण साजरा करतो. प्रतिपदे तिथीला आपण पाडवा असं देखील म्हणतो आणि गुढी म्हणजे ध्वज. गुढीपाडव्याबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली ती याच दिवशी असं म्हटलं जातं. तसंच शालिवाहनाने शकांचा पराभव केला तोही हाच दिवस. शालिवाहन शकाचा प्रारंभ देखील याच दिवसापासून होतो. देव आणि असुर यांच्या झालेल्या युद्धात असुरांचा पराभव झाला आणि देव विजयी झाले तोही हाच दिवस. असंही म्हटलं जातं की श्रीरामांनी लंकाधिपती रावण आणि अनेक राक्षसांचा वध करून ज्या दिवशी अयोध्येत प्रवेश केला तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आणि म्हणूनच हा दिवस विजय दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. आणि विजयाचा प्रतीक म्हणजे ध्वज, जे गुढीच्या रूपात दारोदारी उभारलं जातं. दारी उभारलेली गुढी हा विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्याचा सण कसा साजरा करावा? तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, मंगल स्नान करावे, दारासमोर रांगोळी काढावी, दाराला आंब्याच्या पानांचं आणि फुलांचं तोरण बांधावं, बांबूची उंच काठी घेऊन त्याच्या वरच्या टोकाला भरजरी वस्त्र बांधावं, त्याला बत्ताशाची माळ आणि फुलांची माळ घालावी. एक चांदीचा किंवा तांब्याचा तांब्या घेऊन त्याला गंध अक्षता व्हाव्यात आणि त्याच्यावर पट्टे ओढावे आणि तो तांब्या या बांबूच्या काठीच्या वरच्या भागावर उपडी घालावा. ही तयार केलेली गुढी दारावर उंच बांधावी आणि मग त्याची षोडोपचारे पूजा करावी. पूजा झाल्यानंतर याला गोडाचा नैवेद्य दाखवावा. गुढीपाडव्याच्या दिवशी नैवेद्य म्हणून घरोघरी पुरीचा बेत तर असतोच आणि पुरीचा जोडीदार म्हणजे श्रीखंड तर हवंच ना. मग सप्रेंचं केशर श्रीखंड आणि सप्रेंचं आम्रखंड ह्याला काही पर्यायच नाहीये. पण जर श्रीखंड नको असेल तर सप्रेंचे गुलाबजाम हे देखील एक उत्तम पर्याय असू शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी जर नैवेद्य म्हणून तेलकट पदार्थ नको असतील तर सप्रेंची पुरणपोळी तर आहेच. साजूक तूप आणि दूध याबरोबर सप्रेंच्या मऊसूत पुरणपोळीची लज्जत अधिकच वाढते. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला चटणीत वाटून घालावा किंवा कडुलिंबाची पानं, हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ, गूळ हे सर्व घालून त्याचं सेवन करावं. उन्हाळ्यामुळे जे पोटाचे विकार होतात ते ह्यामुळे टाळू शकतो. एक उत्तम औषध आहे.
संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढीची परत पूजा करावी, नमस्कार करावा आणि गुढी उतरवावी. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण शुभ मुहूर्त मानला जातो. हा एक अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी नवीन कार्याला सुरुवात करावी, मंगल कार्याला सुरुवात करावी, नवीन व्यवसायाला सुरुवात करावी, नवीन उपक्रमांना सुरुवात करावी किंवा नवीन खरेदी करावी. अगदी सुवर्ण खरेदी सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आप्तेष्ट, मित्रमंडळी, नातेवाईक यांना नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा देत तसंच गुढीपाडवा आनंद वाढवा असं म्हणत हा दिवस साजरा करा. तुम्हा सर्वांना देखील गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं जर हे सदर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.